श्री शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती मूर्तीचं काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे. तरी आपण बघत आहात, हे पूर्ण काम आता पूर्ण होत आहे, झालेलंच आहे. उद्या लोकार्पण सोहळा आहे. 3 दिवस, 28, 29, 3 आणि 30 या 3 दिवस नित्य अभिषेक होणार आहे. महाअभिषेक 3 दिवसाचा 11 नद्यांच्या पाण्याने. उद्या 28 तारखेला कलश यात्रा होणार आहे आणि कलश यात्रेनंतर बाकीचे जे कार्यक्रम आहेत ते 28 तारखेला होतील. त्यानंतर 29 तारखेला जलाभिषेक होईल. त्यानंतर मिरवणूक आपली जी आहे शोभायात्रा ती साजरी होणार आहे. त्यानंतर 30 तारखेला आदरणीय संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या हस्ते अभिषेक होईल. वारकरी संप्रदायाच्या समवेत त्या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. तरी आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी उपस्थित राहून या आजरा शहरातील या ज्या लोकार्पण सोहळा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आजऱ्याच्या वैभवात जे मोठे योगदान आहे त्यासाठी सर्वांची उपस्थिती राहावी, सगळ्यांची भर यामध्ये असावी आणि सगळ्यांनी उपस्थिती दाखवावी ही सर्वांना आजऱ्याकरांच्याकडून विनंती आहे. जय श्रीराम.
जय हिंद, जय महाराष्ट्र.